टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां भैया,
हां, कोण बोलतोय?
चिंचोलीन बोलायला भैया, लातूरून.
चिंचोली लातूर. हां,
भैया एक अडचण होती आपली.
कोण बोलतोय?
चिंचोलीन बोलायला सुनील सुनील
कोण बोल सुनील. पूर्ण नाव?
सुनील प्रभू जाधव.
बर, हां.
भैया मी ऊसाचा मुकादम होतो.
बर.
तर एका कोयत्याला पैसे दिलतो,
बर.
तर गावातलं सरपंच उपसरपंच वडिलाच्या हाताने पैसे दिलते एका कोयत्याला.
बर.
ती आता काय म्हणाले की म माझं काय घेणं देणं नाही, तुझे पैसे तू बघून घे म्हणाले. आता
कोण म्हणताय सर?
ती उपसरपंच बाप म्हणते.
बर, किती दिलं?
एक लाख पंचावन्न हजार होते भैया.
कुठलं आहे समोरचं?
समोरचं गावातलंच आहे भैया.
अच्छा.
हम्म. माझं तू जाऊन केस कर, तुझं तुझं बघ, माझं काय घेणं देणं नाही, असं उलट मारायला येऊ लागले, असं बोलायला गेल्यावर.
काय कारणामुळे?
ते पैसे त्याचे पैसे मी घेतलो होतो,
त्याचे पैसे?
ते उपसरपंच वडिलाचे पैसे मी घेतलो होतो याजानं.
हां.
मग ती माझे पैसे देण्या गेले म्हणून त्याचे पैसे मी अडकावून ठेवलो होतो.
बर.
आता काय म्हणाले ती ज्ञान्या पिण्या मला काय घेणं देणं, ज्ञान्याला पैसे दिले तुम्ही ते कोयत्याला, ज्ञान्या नाव आहे त्याचं,
ज्ञानेश्वर.
ज्ञान ज्ञानेश्वर च चव्हाण.
कुठला आहे?
हे तंड्यामधलंच आहे आमच्या चिंचोली तंड्यामध्ये जाते.
गावाजवळच आहे.
हां.
बर.
मग आता काय म्हणते, माझे पैसे दे, तुझी माय घाल, माझे माझे पैसे दे, ती ज्ञान्या पिण्या कोण आहे मला माहीत नाही, असं म्हणाय ऊस पडत राहील मला आता.
बर.
हां. आणि ते पैसे द्या म्हणलं, ती पोरगं म्हणते आज देतो उद्या देतो, दोन तीन वर्ष झालं भैया पैसे देईना गेलेत माझे.
बर.
हां, एक एक लाख पंचावन्न हजार रुपये आहेत त्याच्याकडे.
एक लाख पंचावन्न हजार रुपये.
हां, उसाला येता म्हणून दिलं तुम्ही. त्याला बोलता का भैया तुम्ही त्या ऊस सरपंचच्या वडिलाला?
पहिले माहिती तर सांग दादा, मी काय म्हणतोय पहिलं पूर्ण ऐकून तर घेऊ दे मला.
हां भैया,
काय विषय झालंय, कसं झालंय? गेल्या वर्षाची गोष्ट आहे का ह्या वर्षीची आहे?
दोन तीन वर्षाची गोष्ट आहे भैया ही.
तीन वर्षाची गोष्ट आहे.
हां,
उपसरपंचाचं नाव काय?
पिंपरे, अमर पिंप पिंपरे नाव आहे त्याचं.
अमर पिंपरे. अमोल का अमर?
अमर अमर त्याचं वडिलाचं नाव हे आहे पिंपरे.
अमोल पिंपरे.
हां
हं?
हां भैया,
अमोल अमोल का अमर?
अमर अमर.
अमर पिंपरे.
हां
अमर पिंपरे ह्या उपसरपंचाचं नाव.
हां.
बर, आणि पैसे घेणाऱ्याचं नाव काय?
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर हिरामन चव्हाण.
बर, त्यावेळेस काही कामाला आलं नाही त्यांना?
आलं नाही भैया, येता म्हणलं आलं नाही त्यांना. त्याची बाई बायको डिलिव्हरीला आलती म्हणून मी काय म्हणलो, ते डिलिव्हरी करून ये म्हणलं मागून.
बर.
हां, त्याची बायको डिलिव्हरीला होती म्हणून मी काय म्हणलो मागून येतो, मागून ये म्हणलं तर आले बी नाही, पैसे बी दिले नाही त्यानं मला.
बर.
आणि आता त्यानं ते ती पिंपरे म्हणाले की तू माझे पैसे तू दे, त्याचं काय घेणं देणं नाही म्हणाले, असं ऊस वाटत झालं मला.
अमर पिंपरे.
अमर पिंपरीचा विषय काय त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये म्हणजे त्यानं त्याच्या वडील वडिलाचं नाव आहे की त्यानं त्याच्यासमोर पैसे दिलेत अमर पिंपळाच्या समोर त्याच्या.
पैसे तुम्ही मुकादम तुम्ही तुमचे पैसे दिलेत बरोबर?
हां,
मग अमर पिंपरे हे उपसरपंच
त्यांनी समोर होते.
समोर मध्यस्थी,
हां हां, त्याच्या वडिलाच्या समोर ते बी होते आणि ती बी बापलेक होते तिने दोघं.
वडील अमर उपसरपंचाचे वडील पण होते.
हां, ते वडिलाच्या हाताने पैसे दिले त्याला.
बरं हां. मग
हां ते हां भैया,
बरं हां हां
त्याच्या हाताने दिले. त्याच्या वडिलाचे त्या अमर पिंपळाच्या वडिलाकडून आपण पैसे दोन लाख रुपये घेतले याजानं.
हां हां.
त्याच्या याजानं पैसे घेतले. मग ते ते ज्ञान ते याजाचे पैसे त्या कोयत्याला दिले आपण.
अच्छा.
हां, ते याजाचे पैसे त्या कोयत्याला दिले. त्यानं काय म्हणलं, माझी जिम्मेदारी आहे, मी घेतो. ही ही पैसे बुडले तर माझे बुडले, तुझं काय नाही, फक्त तुला चांगलं हो म्हणून मी तुला कोयते देऊ लागला म्हणलं त्यानं.
हां.
मग ते कोयतं निघाला फसवून. ते आता त्यानं काय म्हणते, माझं काय घेणं नाही तर तू पैसे दे म्हणाले.
एक मिनिट एक मिनिट.
हां
काय झालं?
हॅलो.
लागलं बोला ना?
गाडीवरती कट मारल्यामुळे.
ओके हाय. हॅलो.
हां भैया.
बरं हां.
मग त्यानं म्हणाले आता मला काय घेणं देणं नाही, तुझं तुझे पैसे तू गांड मारून घे, तुझं तुझं तू बघ म्हणाले. आणि त्या टायमाला त्यानं हवाला घेतले भैया, ते पैसे माझ्याकडे आले म्हणून.
दादा तुझं मला नेमकं मुद्दा कळना, मला एक सांग.
हां
एक लाख पंचावन्न हजार तुम्ही दिला ज्ञानेश्वरला, ज्ञानेश्वर चव्हाणला,
हॅलो. हां हो हो दिले त्यांच्या माझ्या हाताने बी दिले नाही भैया.
उपसरपंचाच्या हाताने दिला मध्यस्थीच्या.
हां हां, त्याच्या हाताने दिले आपण.
तीन वर्षाची तीन वर्षाची गोष्ट आहे काय?
हां, तीन वर्षाची गोष्ट आहे.
बर, तीन वर्षाची गोष्ट आहे.
हां,
हां.
त्याच्या हाताने आपण पैसे दिले. मग त्याने त्याच्याकडून आपण याजानं काढून घेतले दिलेत पैसे ते त्या ज्ञानेश्वरला.
बर बर.
मग त्यानं काय म्हणलं, मी त्यानं काय म्हणलं, माझे पैसे आहेत मी देणार हाव म्हणलं, माझे पैसे आहेत मी मी ती ज्ञान्या बघून घेऊ म्हणलं, तुझं फक्त कोयते घेऊन जा, काम तुझं घ्यायचं घेऊन जायचं काम आहे म्हणलं.
कोण म्हणलं असं?
ते उपसरपंच म्हणलं, गाडी हां गाडीमध्ये बसवायची जिम्मेदारी माझी म्हणलं त्यानं.
उपसरपंच. मग आता आता काय पैसे आता प- कामाला आलं नाही, पैसे द्या, पैसे काढून द्या म्हणलं काय म्हणतो?
तुझं तुझं बघ म्हणाले, तुझं तुझं गांड हाणून घे, काय करायचे कर, मग आता माझं काय घेणं देणं म्हणले. त्या टायमाला बी न त्या टायमाला हो म्हणलं ना, आता नाही म्हणाले.
त्या टायमाला हो म्हणलं, आता नाही म्हणतोय का?
हां, त्या टायमाला माझी जिम्मेदारी म्हणलं ना, आता नाही म्हणाले.
चुकीचं आहे ना?
हां, मग तीच म्हणलं त्याच्यामध्ये अडचणमध्ये टाकलं भाई मला, ते नाही तसलं घरामध्ये भांडणं होलं आहेत माझ्या.
बर.
मग
उपसरपंच तर नाही.
हजार तीन वर्षानं आहे ते, आणि ते याज आणि त्या पैशाचे आणि त्या पैशाचे मला याज मागायले त्यानं.
गोडीत गोडीत मिठायचं ना?
गोडीत मीठ नाही गेले भैया, त्यानं मारायला येऊ लागले ते उपसरपंच चप्पल काढून मारायला येऊ लागले.
हां.
हां, चप्पल काढून मारायला येऊ लागले. तुझं तुझं बघ म्हणाले आणि तुझं तुझं घाल काशी म्हणाले आता.
हां.
हां, असं म्हणाले.
अच्छा, तुझं दादा तुझं बघ म्हणते का?
हां, तुझं तुझं बघ म्हणाले. त्या टायमाला त्यानं हवाला बी घेतले त्या पैशाचं.
हां.
म्हणजे रेकॉर्डिंग आहे समजा, हे आहे, तुम्हाला ते फोटो वाटला होता तुमच्या मोबाईलवर.
बर.
समजा ले त्याच्या हातानं समजा लिवलेलं आहे माझ्यापाशी.
कोण सरपंचाच्या हातानं?
हां, समजा लिवलेलं आहे.
त्या दिवस त्या दिवसाची रेकॉर्डिंग पण आहे तुमच्याकडे?
हां, आहे ते बोललेलं. ते ज्ञान ते ते रेकॉर्डिंग काय म्हणलं ते ना माझ्या आणि ते पैशाचं माझं माझं घेऊन माझं माझं बघून घेऊ म्हणलं ते ना, फक्त तुझं तुझं बघ.
फोटो पण काढून. कधीची रेकॉर्डिंग आहे?
ते पैशाचं पैशाचे त्यानं काय म्हणलं, फक्त माझे माझे त्या पैशाची माझं माझी जिम्मेदारी आहे म्हणलं. ते ज्ञानाचं तू दुसरं लफडं मिटू म्हणलं पहिलं. एकाला यादानं दोन लाख रुपये काढून मध्ये होतो मी, त्याचे मिटवलो त्याचं. आता काय म्हण त्याचे त्यानं यादानं पैसे देते.
कोणाला? कोण?
ते पि अमोल पिंपळाचे वडील.
उपसरपंच वडील.
हां, यादानं देते. ते दुसऱ्याला एक लग्न पोरीच्या लग्नाला दोन लाख रुपये काढून त्याच्याकडून दिलतो त्याला.
तुम्ही दुसऱ्याला काढून दिलतो?
हां, त्याला दिलतो.
बर.
मग त्यानं दिलं ते त्याचे पैसे मी घेऊन त्याला दिलो ना. आता त्यानं काय म्हणते, ते बी पैसे मला दिले नाहीस म्हणून मला उचपाटत झाले आता.
ते पैसे दिला का नाही मग तुम्ही?
दिला त्याला सत्तर हजार रुपये त्याच्या कोट्यामध्ये त्याच्या घरात नेऊन त्याच्या गाडीपाशी नेऊन दिला.
माझा काय म्हणतोय,
नाही मला दिलं, मला घेणं देणं नाही, मग ती बी पैसे दे मला.
दोन लाख रुपये मध्ये सत्तर हजार रुपये दिले म्हणले, एक लाख तीस हजार रुपये राहिले त्यांच्या.
हां, ते पैसे त्यानं त्याच्यापाशी शेत ठेवले, शेत ठेवून त्यानं पैसे दिले.
हां.
ते
कोण शेत ठेवले?
ते ते यादानं ते त्या माणसाला जे पैसे काढून दिले तुम्ही त्याच्या पोरीच्या लग्नाला, त्यानं दिलं, त्यानं शेत ठेवून दिलं पैसे.
हां हां. शेत शेत गिरवी आहे का?
हां, शेत गिरवी ठेवून त्यानं दिलं पैसे.
बर बर बर.
आणि आता मला ऊस पाटत झाले की तू ते पैशाचं मला काय घेणं देणं नाही म्हणाले, तू मला पैसे दे म्हणाले. आता
आणि ज्ञानेश्वर चव्हाण काय म्हणतो?
ज्ञानेश्वर चव्हाण म्हणते तू त्याला तर मी बोलला तुला कसं काय बोलायला त्यानं असं मला भांडणं कसं करायला असं म्हणाले त्यानं.
नाही नाही ते नाही, ज्ञानेश्वर मग चव्हाण तुम्हाला काय म्हणते, देतो म्हणते का नाही म्हणते?
देतो आज देतो उद्या देतो म्हणाले साहेब मला, देईना गेले.
आज देतो उद्या देतो असं येडत काढतो.
हां, आज देतो उद्या देतो मग तीन वर्ष लावले त्यानं पैसे दिला.
बर.
हां,
काय तर गोडी दिवशी भेटून घ्यायचं ना.
भया मीठ नाही गेले त्यानं. ती पिंपळ जे आहे का ती चप्पल काढून मारायला येऊ लागली मला.
हां.
हां.
असं का असलं कसलं उपसरपंच आहे?
हां हां
चिंचोली गावात सरपंच आहे का?
हां, चिंचोली गावातला सरपंच आहे.
नाव काय त्यांचं? अमोल पिंपरे.
हां,
चुकीचं आहे, गावची जनता त्यांना निवडून दिलेली आहे.
दे दिले पण ते ना तसं कसं त्यानं द्यायचं असं म्हणाले मला पैशाचं मला काय घेणं देणं नाही भया.
मग तुम्ही मतदान कोणाला उपस उपसरपंचाला टाकलं होतं का?
टाकलो होतो की भया.
मग त्याचा फायदा असं घ्यायलेत का नाही?
त्याने माझा फायदा उचलून घेतला ना. आता म्हणलं नाही तसलं बोलायले मला पैसे दे माझा आजच्या आज पैसे दे आणि हे कर म्हणाले त्याला.
अशी गोष्टी जरा गोडीत.
हे का ते भैया त्या माणसाला जी मी पैसे काढून दिलतो हॅलो, त्याला बोलाय हो का
हम्म.
हॅलो भाऊ,
हॅलो,
इजू बोललेलो मी.
काय बोलतो?
भैया? तर काय
ऐका तर
नाव काय तुमचं?
मला काय म्हणायचे तर ऐका इकडे भाऊ.
नाव काय तुमचं नाव?
विजय जाधव.
विजय जाधव. बरं, ह्याच्यामध्ये तुमचं तुमचं काय संबंध आहे ह्याच्यामध्ये?
हा
ह्याच्यामध्ये ह्या गोष्टीमध्ये तुमचं काय रोल आहे? रोल
रूल आपला काय नाही, सुनीलच्या बोकांडे का नाही आपण हे ना मध्ये दोन पैसे काढून दिलत.
बर,
ऐका तर
ह्या कामामध्ये ह्या जे ह्या मॅटरमध्ये तुमचा रोल काय आहे ते सांगा मला.
मी सांगतो की एक लाख एक लाख पंचावन्न हजार रुपये मध्ये त्यांनी हवाला घेतले आणि त्यांच्याच गाडीतून पैसे जर सुनील गाडीत डिगीमध्ये पैसे ठेवलेले होते
हा सांगा पहिले. कोणाच्या?
गंगाधर पिंपरे.
बर
तर तिथून ती जोडी बी कामाला आली नाही भाऊ.
बर,
तर ह्याच्यावर का नाही ना चपलाला मारा येऊ लागलं सकाळी माझ्यासमोर.
कोण ज्ञानेश्वर का?
ज्ञानेश्वर नाही,
ते पिंपरे.
पिंपरे.
अच्छा, आणि तुम्ही कोण आहात?
मग आपल्याला काय
तुम्ही कोण आहेत आता ह्यांचे
भाऊ भाऊ भाऊ
भाऊ? तुम तुमचे भाऊ आहेत काय?
हा.
बरं ठीक आहे, द्या तुमच्या भावाला एक मिनिट फोन.
हा भैया,
चालते, ठीक आहे, मी येतो गावात, तुमच्या गावात येऊन मॅटर भेटूया. हं?
हा भैया, तेच म्हणलं ते लईच मॅटर मोठं होणार आहे.
कसं देत नाही तुमचे पैसे बघतो मी.
त्यानं मा त्यानं मा आणि त्यानं काय म्हणा मला काय घरामध्ये कोंडून मारतो आणि हे करतो म्हणाले त्यानं.
बरं बरं, असं आहे का? म्हणजे उपसरपंच आहे म्हणल्यावर लोकांना कोंडून मारायची त्यांना हुकुमशाही आहे का?
हां, त्यानं कोंडून मारतो आणि हे करतो, आजच्या आज पैसे नाही दिले तुला कोंडून मारतो आणि हे म्हणतो, आणि मरायची गोष्ट आली मला.
बरं बरं ठीक आहे, काय नका टेन्शन घेऊ, येतो, विषय मिटवून देतो आपण. हं?
हो भैया, यावं लागते तुम्ही.